करणे पाखंड,
खंडन करणे पाखंड, खंडन करणे पाखंड.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची
आम्हा करणे काम.
ओ हो. घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, बाबा आम्हाला धर्माचं काम करायचं आणि पाखंडी लोकांचं खंडन करायचं. मी मगाशी एक वाक्य बोलून गेलो, धर्माला भीती चुकीच्या लोकांपासून नाहीये, धर्माला भीती आपल्या लोकांपासून आहे. मी तर भगवंताच्या दरबारात गेलो की भगवंताला एकच विनंती करतो, हे भगवान अरे मुझे अपनों से बचा लेना, औरों को तो मैं देख लूंगा. आपलं वाटुळं जेवढं आपल्या लोकांनी केलं तेवढं दुसऱ्या लोकांनी नाही केलं रे. म्हणून सर्वांना माझी विनंती, जे काही पाखंडी लोक या जगामध्ये आहे, ज्यांनी फक्त धर्माचं पांघरून घेतलंय, काय घेतलंय? धर्माचं पांघरून घेतलंय आणि आतून सर्व पाखंड चाललाय, असे जे पाखंडी लोक आहे ना महाराज, अशा पाखंडी लोकांचं खंडन करायचं, धर्माचं काम करायचं, पाखंडी लोकांचं खंडन करायचं. मला तुम्हाला बसणाऱ्या मंडळी एवढंच सांगायचं, इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी आहेत, परमार्थ करता याविषयी माझं दुमत नाही केलं. हे बघा, तुम्ही गणपती बाप्पा बसवले म्हणून गणपती बाप्पा मोठे ही जर तुमची धारणा असेल तर चुकीची आहे. तुम्ही गणपती बाप्पा बसवले तरी गणपती बाप्पा मोठेच आहे, आणि तुम्ही गणपती बाप्पा नाही बसवले तरी गणपती बाप्पा काय आहे? विघ्नहर्ता आहे महाराज तो. पण गणपती बाप्पा बसून जर पुण्याच्या ऐवजी तुमच्या पदरामध्ये पाप पडत असेल तर असं चुकीचे कामं करू नका. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, आता kirtan संपलं आणि एखाद्या माणसाने सांगितलं, पुरुषोत्तम महाराज चला ना आमच्या घरी चहा घ्यायला. kirtan थोडं लक्ष देऊन ऐका. kirtan संपलं आणि एखाद्याने मला सांगितलं, महाराज चला ना आमच्या घरी चहा घ्यायला, आणि मी तुमच्या घरी चहा घ्यायला आल्यानंतर माझी चप्पल घालून जर तुमच्या बैठकीत गेलो, तुम्ही काय विचार करसाल हो? तुम्ही हाच विचार करसाल, या महाराजाला kirtan करण्याचं नॉलेज आहे पण वागण्याची अक्कल नाहीये का? मला जर तुमच्या घरात यायचं असेल तर चप्पल कुठं काढावं लागते माया हो?
दारात. कुठं काढावं लागती चप्पल? दारात. मला एवढंच सांगायचं, मला जर तुमच्या घरात यायचं असेल तर चप्पल दारात काढावं लागती. हा जसा तुमच्या घराचा प्रोटोकॉल आहे तसं गणपती बाप्पाची सेवा करत असताना, गणपती बसवत असताना काही हिंदू धर्माची सुद्धा काही प्रोटोकॉल असेल का नाही महाराज? लोक गणपतीच्या नावाने वरगण्या गोळा करतात, गणपतीच्या नावाने वरगणी प्रेमानं नाही धमकी देतात. काही काही ठिकाणी तर चाकू लावतात, ए पाच हजार पाहिजे, दहा हजार, तुमच्या बापाची ठेव आहे का? तुम्ही कोणाच्या याच्यासाठी गणपती बसवता? बरं, गणपतीसाठी पैसे मागता याविषयी माझं दुमत नाही. वरती गणपती बसेल असतो आणि खाली हे स्टेजच्या खाली रम्या खेळत बसतात, कसा गणपती प्रसन्न होईल तुम्हाला? अजिबात नाही. ही जी परंपरा आपल्या लोकांनी सुरू केली ही चुकीची परंपरा आहे महाराज. माझी विनंती आहे, या व्यासपीठाहून दरवर्षी आपण दहा, दोन लाख, चार लाख, पाच लाख रुपये खर्च करतो ना. माझं म्हणणं आहे, नका सामाजिक कार्यक्रम ठेवू, नका सांस्कृतिक कार्यक्रम ठेवू, नका परमार्थिक कार्यक्रम ठेवू, पण जे पाच लाख रुपये तुमच्याजवळ जमा आहे, अजून सुद्धा तुमच्या सिडको महानगरमध्ये असे काही कुटुंब आहे की त्यांच्या पोरांना शाळेत जाण्यासाठी पुस्तकं सुद्धा नाहीये, त्यांच्या पोरांना शाळेत जाण्यासाठी कपडे सुद्धा नाहीये. असे काही मुलं आहे की काही पोरांना लॅपटॉप घ्यायला पैसे नाहीये. मी या मताचा महाराज आहे, अशा गरजू लोकांपर्यंत जर तुम्ही गणपतीची वर्गणी घेऊन त्यांना सहकार्य केलं तर मी गणपतीच्या दरबारात सांगतो, कीर्तनापेक्षा महापुण्य तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही महाराज. पण या व्यासपीठाहून चुकीचे कार्यक्रम ठेवू नका. या व्यासपीठाहून समाजाला दिशा देणारे कार्यक्रम ठेवा. या व्यासपीठाहून, अरे मला एक छोटासा प-, प्रश्न विचारायचा, तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, तुमच्या न-, महानगरमध्ये एखादी तरी मस्जिद आहे का नाही? मस्जिद आहे का नाही? थोडी पलीकडं असेल. आता आपलं संभाजीनगर आहे त्याच्यामुळे मस्जिदीला काही तोटा <laughs> नाहीये. अर्ध्या मस्जिदीचे ना अर्धे माणसं आहे. लक्ष देऊन ऐका. तुम्ही आतापर्यंत कधी छत्रपती संभाजीनगरमध्ये एखाद्या मस्जिदवर पिक्चरचं हिंदी गाणं ऐकलं का हो? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या हिंदू बांधवांनो, ऐकलं का कधी? नाहीये. त्यांच्या मस्जिदवर तुम्ही नमाज सोडून दुसरं काही ऐकणार नाही. मग मुस्लिम धर्माचे लोक मस्जिदवर हिंदी गाणं लावत नाही एक, ख्रिश्चन धर्माचे लोक त्यांच्या चर्चवर हिंदी गाणं लावत नाही दोन, जैन धर्माचे लोक त्यांच्या जैन मंदिरावर हिंदी गाणं लावत नाही तीन, बौद्ध धर्माचे लोक त्यांच्या बौद्ध विहारावर हिंदी गाणं लावत नाही चार. तर माझ्या गणपती बाप्पा समोर तुम्हाला पिक्चरचे गाणे लावण्याचा अधिकार दिला कोणी? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. अरे जे गाणे माणसाला ऐकायची लाज वाटतात गड्यांनो, <laughs> जे माणसाला ऐकायची लाज वाटतात ते गाणे, हा बाबा एवढा अभागा गेला चौकात बसून.